सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आज आहे वसुबारस, दिवाळीचा पहिला दिवा. तर मी तुम्हाला वसुबारसेची कथा सांगणार आहे. ही कथा ऐकल्यामुळे आपल्या मुलांना दीर्घायुष्य प्राप्त होतं, तसेच आपल्या सुख कल्याणासाठी ही कथा जरूर ऐकावी. मी तुम्हाला वसुबारसेच्या दोन कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. पहिली वसुबारसेची कथा. आटपाट नगर होतं. तिथं एक कुणब्याची म्हातारी होती. तिला एक सून होती. गाई गुरं होती, ढोरं म्हशी होत्या, गवाळी मुगाळी वासरं होती. एके दिवशी काय झालं, अश्विन मास आला. पहिल्या द्वादशीच्या सकाळी म्हातारी उठली, शेतावर जाऊ लागली. सुनेला हाक मारली, मुली इकडे ये. सून आली. काय म्हणू लागली? तशी म्हातारी म्हणाली, मी शेतावर जाते, दुपारी ये. तू माडीवर जा, गव्हाचे मुगाचे दाणे काढ, गवाळी मुगाळी शिजवून ठेव, असं सांगितलं. ती तिथून निघून शेतावर गेली. सून माडीवर गेली, गहू मूग काढून ठेवले. खाली आली, गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळी वासरं उड्या मारत होती. त्यांना ठार मारली, चिरली व शिजवून ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपार झाली तशी सासू घरी आली. सुनेनं पान वाढलं. सासूनं देखलं, तांबडं मांस दृष्टीस पडलं. तिनं हे काय म्हणून सुनेला पुशिलं. सुनेनं सर्व हकीकत सांगितली. सासू घाबरली. न समजता चुकी घडली म्हणून तशीच उठली. देवापाशी जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा देवा, हा सुनेच्या हातून अपराध घडला, तिला याची क्षमा करा, गायीची वासरं जिवंत करा. असं न होईल तर संध्याकाळी मी आपला प्राण देईन, असा निश्चय केला. देवापाशी बसून राहिली. देवानं तिचा एक निश्चय पाहिला, निष्कपट अंतकरण देखील. पुढे संध्याकाळी गायी आल्या, हंबरडा फोडू लागल्या. तशी देवाला चिंता पडली. हिचा निश्चय ढळणार नाही असं देवास वाटलं. मग देवानं काय केलं, गायीची वासरे जिवंत केली. ती उड्या मारीत मारीत प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला, सुनेला आश्चर्य वाटलं, तसा सर्वांना आनंद झाला. नंतर म्हातारीनं गाई गुरांची पूजा केली, स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला, देवाचे आभार मानले. नंतर ती जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही हो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवा ब्राह्मणांच्या द्वारी पिंपळाच्या पारी गायीच्या गोठी सफल संपूर्ण हो. वसुबारस, ज्याला गोवत्स द्वादशी असं म्हटलं जातं, या दिवशी गायीची आणि तिच्या वासराचं पूजन हे केलं जातं. कारण हिंदू धर्मामध्ये गाय ही फक्त प्राणी नसून माता मानली जाते. तिच्या शरीरात सर्व देवतांचा वास असतो आणि तिचं पूजन म्हणजे संपूर्ण देवतांची आराधना करणे होय. वसुबारसेच्या दिवशी स्त्रिया गाय मातेची वासराची मनोभावे पूजा करतात, त्यांना नैवेद्य अर्पण करतात आणि आपल्या लेकरांच्या दीर्घायुष्याची, कुटुंबाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना करतात. असं मानलं जातं की या दिवशी जर मनापासून गोवत्स द्वादशीचं व्रत पालन केलं तर घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. वसुबारसेची मी तुम्हाला एक प्राचीन कथा ही सांगणार आहे. ही कथा सर्व भाविक भक्तांनी मनापासून ऐकावी. ही कथा ऐकल्यानेच अनेक पापांचे क्षालन होते, दारिद्र्य दूर होते, सर्व मनोकामना पूर्ण होतात. आज मी तुम्हाला अशीच एक वसुबारसेची कथा सांगणार आहे. ही कथा तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐका. या कथेमध्ये खूप ज्ञानवर्धक माहिती दिली गेली आहे.
ती ऐकून तुमच्या ज्ञानात भर पडेल. चला तर मग ऐकूया वसुबारसेची कथा.
एकेकाळी सुवर्णपूर नावाचे सुंदर राज्य होते. त्या राज्यावर देवदानी नावाचा राजा राज्य करत होता. धर्मपरायण आणि दानशूर राजा होता. तो प्रजेला अगदी मुलाबाळांसारखे प्रेम करत होता. राजा देवदानी स्वतः मात्र निसंतान होता. राजाच्या सुखसंपन्न आयुष्यातही अपत्य सुख नव्हते. त्यामुळे राजदरबारात थोडी खिन्नताही होती. तरीही राजा देवदानी परमेश्वरावर श्रद्धा ठेवून प्रजेची व जनावरांची मनोभावे सेवा करत असे. राजा देवदानी याच्या दोन राण्या होत्या. मोठी राणी सीता आणि धाकटी राणी गीता होती. दोघीही रूपसुंदर आणि गुणी आणि राजाच्या प्रिय पत्न्या देखील होत्या. पण एक गोष्ट वेगळी होती. राणी सीता निरंतर थोडी अस्वस्थ व तणावग्रस्त राहायची, तर राणी गीता आनंदी व प्रसन्न स्वभावाची होती. त्याचे कारण असे की त्यांच्या लाडक्या पाळीव जनावरांमुळे दोघींना वेगवेगळी भावनिक जोड मिळाली होती. राणी सीता हिच्याजवळ एक पाळीव म्हैस होती. ती म्हैस सीतेने लहानपणापासून पोसली होती. सीता राणी त्या म्हशीवर जीवापाड प्रेम करत असे. ती स्वतः हाताने म्हशीची देखभाल करी, चारा पाणी दे, तिच्याशी बोलत असे. म्हैस तिची जणू सखीच झाली होती. सीता तिच्या मनातील सुख दुःख सुद्धा त्या मुक्या सखीशी बोलून हलकी होत असे. राजवाड्यात इतर कोणी नसताना सीता आणि तिची म्हैस यांच्यात एक अतूट मैत्री निर्माण झाली होती. त्यामुळे सीता राणीला अपत्य नसले तरी त्या जनावराच्या सहवासात तिला एक प्रकारचा दिलासा मिळे. म्हैसही राणीच्या प्रेमाची करुणी होती. राणीने केलेले लाड आणि मायेने दिलेले नावडे खाऊ देखील ती आनंदाने खाई. दिवसातला जास्तीत जास्त वेळ सीता राणी आपल्या म्हशीजवळ घालवीत असे. म्हैस आणि मालकिनीची अशी अनोखी मैत्री सर्वांसाठी कौतुकाचा विषय होता. परंतु या प्रेमळ नात्यामागे एक अंधुकशी असुरक्षितताही दडली होती. राणी सीतेच्या मनातील संतप्त वात्सल्याची आस आणि म्हशीच्या मनातील भय, त्या भयाचे रूपांतर नंतर मत्सरात झाले आणि पुढे घडली एक अनर्थकारी घटना. राजा देवदानी यांच्या धाकट्या राणी गीता हिच्याजवळ एक स्वर्गसुंदर समान पवित्र गाय होती. गीता राणी त्या गायीस आपल्या सखीसारखे जपत असे. विशेष म्हणजे काही महिन्यांपूर्वीच त्या गायीने एका गोंडस वासराला जन्म घातले होते आणि तेव्हापासून गीता राणीच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. अपत्यप्राप्तीचे सुख लाभल्यासारखे गीता राणी त्या गायी वासराचे संगोपन करत होती. गीता स्वतःही संततीसाठी प्रयत्न करत होती, पण परमेश्वराची कृपा अजूनही झाली नव्हती. त्यामुळे तिला त्या गायीच्या वासरामध्ये स्वतःचे अपत्य दिसत होते. ती त्या लहान वासराला अगदी मुलासारखे उराशी कवटाळत असे. गायीवर तिचा विलक्षण स्नेह होता आणि वासरावर तर लेकरापेक्षाही जास्त प्रेम. गायीला ती प्रेमाने कामधेनू म्हणत असे आणि वासराचे नामकरण तिने नंदन असे केले होते. राजवाड्यात गीता राणी सकाळ संध्याकाळ स्वतः त्या गायीचा दुग्धोह करी, वासराला दूध पाजून तृप्त करी. त्या गायी वासराचे ती आपल्या मुलाप्रमाणे लाड करत असे. गीता राणीच्या डोळ्यात हे ममत्व पाहून सर्वजण तिचे कौतुक देखील करत असे.
तसेच गीता राणीचे हे मायाळूपण पाहून आनंद होत असे. गीता राणीच्या आयुष्यात आलेला हा आनंद सीता राणीला मात्र टोचू लागला होता. अपत्याचा आनंद गीता अनुभवत असताना सीता मात्र आतून रिकामी होती. तिला वाटे माझ्याकडेही एखादं असं लेकरू असावं. ती आपला सारा जिव्हाळा म्हशीवरच ओतत होती, पण हे नातं कुठंतरी पोकळी जाणवत होतं. आता गीता राणी गायीच्या वासराला उचलून खेळते. ते दृश्य सीताराणीने जेव्हा जेव्हा पाहिलं तेव्हा तिच्या हृदयात सुखदुःखाचे काहूर उठत असे. तिला आनंदही वाटे आणि असूयाही वाटे. एके दिवशी दुपारच्या निवांत प्रहरी राणी सीता आपल्या प्रिय म्हशीजवळ बसली होती. ती म्हैस प्रेमाने सीतेच्या मांडीवर आपले मुकर ओढत होती. सीता तिच्या पाठीवरून हात फिरवत खयालात गुंग होती. इतक्यात ती म्हैस अधीरतेने असं म्हणतात डोळे फिरवत काहीतरी बोलण्याचा प्रयत्न करू लागली. महागी, काय झालं तुला? सीता राणी आपल्या जनावराला लाडाने विचारत होती. म्हैस अस्वस्थपणे डोळे फिरवत पुन्हा राणी सीतेला उद्देशून गूढ मानवानीने बोलली, महाराणी, गीता राणीच्या गाईला वासरू झाल्यापासून ती माझ्यावर रागवत आहे. ती तुमच्या आणि माझ्या मैत्रीने जणू मत्सर करत आहे. तुमचं माझ्यावरचं प्रेम तिला सहन होत नाही. क्षणभर सीताराणीच्या काळजात चळ झाले. गीता माझ्यावर आणि माझ्या म्हशीवर मत्सर करते? तिने आश्चर्याने स्वतःलाच विचारले. मनातल्या मनात ती अस्वस्थ झाली. खरंच का गीता माझ्यावर द्वेष करते की ही म्हैस उभीच काहीतरी सांगत आहे? सीताराणीने म्हशीच्या मोठ्या डोळ्यामध्ये पाहिले. तिला तिथे स्वतःसाठी अपार प्रेम आणि संपूर्ण श्रद्धा देखील दिसली. स्नेहाने म्हैस तिच्या हाताला चाटायला लागली. त्या निरागस प्राण्याची व्यथा तिने अगदी मनावर घेतली. सीताराणीच्या मनी शंका कुशंका कालवा कालव करू लागल्या. गीताराणीने अलीकडे माझ्याशी काहीसं अंतर राखायला सुरुवात केली आहे असे तिला जाणवले होते. वासरू झाल्यापासून गीता आपल्या गायीमध्येच रमली होती. राजकीय किंवा दैनंदिन कामातही तिचा पूर्वीसारखा सहभाग नव्हता. सीताराणीला वाटू लागले की गीता आपल्यापासून दुरावतीये, कदाचित आपल्या सुखांवर वैषम्य बाळगतीये. या सर्वांचा मूळ कारणीभूत आपली म्हैस तर नाही? म्हैस पुन्हा उदास सुरात डोकं हलवत रडवलेली झाली. राणीजी, गीता राणी तुमची म्हैस अजिबात आवडत नाही. तिला वाटतं तुम्ही माझ्यावरती जास्त माया करता. म्हैस अधिक काही बोलणार इतक्यात सीताराणीने उठून तिची सोंड थोपटली. बस आता मला समजलंच आहे. ज्यामुळे माझ्या सखीच्या प्रेमात विष येत असेल त्या कारणाचा कायमचा निष्पात करायला हवा. सीताराणीच्या स्वरात एक थंड निर्धार होता. डोळ्यात अजिबात मृदुता नव्हती. म्हैस सीतेकडे बघून गप्प झाली. तिच्या तोंडाला जणू एक विकृत स्मित सूक्ष्मपणे पसरले. त्या रात्री सीताराणी ही विन्मुख देखील होती. तसेच राजाने काही बाही विचार तेही तिने बोचऱ्या शब्दात उडवले. राणी गीता आपला लहानसं वासरू घेऊन अंगणात खेळवत होती. तो नाजूक वासरू थोडं लंगडं पळत होतं. कधी आपल्या आईजवळ जात होतं तर कधी गीताराणीच्या पाठीमागे देखील लपत होतं. ते दृश्य सर्वांना आनंददायी वाटत होतं. मात्र सीता गीताराणीच्या मनात मात्र अतीव वैफल्य आणि असूया देखील दाटून आली होती.
गीता सुखी आहे कारण तिला बाळ आहे. मग ते माणसाचं असो की गाईचं, माझ्याकडे काहीच नाही, तिने मनात चरकलं. आणि माझी म्हैस बिचारी, तिच्याकडे तर वासरूही नाही. जसजसे ती विचार करत गेली तसतसे तिचे विचार अंधकारमय होऊ लागले. शेवटी तिच्या मनाने एक भयंकर निष्कर्ष देखील काढला. गीता राणीला तिच्या वासरासहित सुखी ठेवणे हे माझ्या म्हशीच्या प्रेमाचा अपमान आहे. जर गीता राणीचं वासरूच राहिलं नाही तर ज्या कारणामुळे ती माझ्यावर मत्सर करते तेही नष्ट होईल. राणी सीतेच्या डोळ्यासमोर आता एकच लक्ष दिसत होते, गीता राणीचं वासरू नाहीसं करणे. त्या रात्रीचा अंधार तिच्या अंतःकरणातही अगदी गडद झाला होता. दुसऱ्या दिवशी पहाटे सर्वजण झोपेत असताना राणी सीता हळूच उठली. तिने ठरवलेल्या हेतूने मन कट करून ती पदर खोचून राजवाड्याच्या गोठ्याकडे निघाली. बाहेर गूढ शांतता पसरली होती. चमचमणारी चांदणी रात्र संपत आली होती. गोठ्यात एक दीपक मंद उजेड होता. गीता राणीची गाय आपल्या छोट्या निष्पाप वासरासोबत गोठ्यात झोपलेली होती. ती गाय शांतपणे चरवण करतच जागीच ती आपले पिल्लू अगदी निर्धास्तपणे तिच्या शेजारी पडले होते. त्या निरागस बच्चाला अजून संकटाची चाहूल नव्हती. सीताराणीच्या पावलांचा आवाज ऐकून गाय सावध झाली. तिने प्रेमानं हंबरणं केलं, जणू राणीला अभिवादन केलं. पण सीताराणीच्या चेहऱ्यावरचे भाव आज वेगळेच होते. तिच्या डोळ्यामध्ये दया नव्हती, तर क्रोध आणि वेदना दाटली होती. गाय वासराकडे जवळजवळ ती पिशाचिनीसारखी आगेकूच करू लागली. गाय काहीतरी अनिष्ट घडणार अशी चाहूल लागल्यात अस्वस्थ झाली. तिनं बिथरून वासराला उठवण्याचा प्रयत्न केला. वासरू गाढ झोपेत होतं. क्षणार्धात सीताराणीने शेजारी ठेवलेली एक बांबूची जाड काठी हातात उचलली. आज तुझी सगळी मस्ती उतरवते. ती कसल्या तरी आवेशात पुटपुटली. एक हृदयद्रावक आक्रोश गोठ्यात दुमदुमला. राणी सीतेच्या हातातील काठी ती निष्पाप वासरावर आपल्या संतापाचे पुरावे कोरू लागली. त्या बिचाऱ्या जीवाने एक अखेरचा वेदनादायी किंकाळी भरा आवाज केला आणि क्षणार्धात शांत झाला. गाय उन्मादाने उंबरठा फोडू लागली. आता सीताराणी जरा भानावर आली तेव्हा तिच्या हातातलं हत्यार रक्ताने माखलेलं होतं. समोर निष्पाप वासराच्या शरीरामधून अगदी रक्ताची धार वाहत होती. त्या रक्ताचे काही थेंब जमिनीवर पडून लाल चटूक गहूच्या त्या दाण्यांवरती पडाले होते. सीताराणी सुन्न झाली. मी हे काय करून बसले? तिच्या हातातून काठी सटकून पडली. मनात प्रचंड घबराट पसरली. गाय शोकातीत स्वराने ओरडत होती. सीता घाईघाईने दार बंद करून आत आली आणि भांबावलेल्या नजरेने इकडे तिकडे पाहू लागली. तिने पटकन एक निर्णय घेतला. कोपऱ्यात एका मोठ्या कट्ट्यावर कालच धान्यांची पोती आणून ठेवली होती. नव्या कोऱ्या गव्हाचा साठा तिने आजूबाजूला पाहिले. सुदैवाने तिथे कोणीही नोकर चाकरही नव्हता. गायीच्या हंबरण्याने कोणी जाग व्हायच्या आत हे प्रकरण हवं तर सीताराणीने धावत जाऊन गव्हाच्या राशीचे पोते हे फाडले आणि त्या मृत वासराचे निढाळलेले शरीर तिने हातपायाने ओढत त्या धान्याच्या राशीच्या खोल ढिगाऱ्यामध्ये लपवून टाकले. अर्धरात्रीच्या अंधारात तिची कृत्य कोणीच पाहिले नाही. फक्त त्या गायीचे संतप्त दुःखी हंबरणे. राणी सीता घाबरून थरथरत परत आपल्या महालामध्ये देखील गेली.
ती रक्तबंबाळ हात पाण्याने धुवून काढत होती, पण हातांचे कपडेवरचे डाग आणि मनावरचे डाग काही केल्या पुसले जात नव्हते. पहाटेचा उजेड पसरू लागला होता. राजवाड्यातल्या नोकरांनी ऐकलेले गायमातेचे असह्य रडणे राजापर्यंत देखील पोहोचले. राजा देवदानी आणि राणी गीता घाबरून गोठ्यामध्ये धावले. तिथला देखावा पाहून गीता राणीचा कंठ दाटून देखील आला होता. तिची प्रिय गाय वेडीसारखी विव्हळत होती. वासरू कुठेच दिसत नव्हते. गोठ्यात रक्ताचे काही थेंब जमिनीवर आणि भिंतीवर सुकलेले होते. हे दृश्य अंगावर शहारा आणणारं होते. गीता राणी व्याकुळ होऊन ओरडू लागली, माझं वासरू कुठं गेलं? कुणीतरी बघितलं का त्याला? सेवक अगदी दरगदात सगळीकडे वासराला शोधू लागले, पण तो काही सापडला नाही. अखेर राजाने हताशपणे मान हलवली. कोण्या हिंस व्यक्तीने हे उचलले असावे असा तर्क व्यक्त केला. गीता राणीने हा विचार ऐकताच हंबरडाच फोडला. तिचं लेकरू तिला परत कधीच पाहायला मिळणार नाही या कल्पनेने ती कोसळून देखील गेली. सेवकांनी तिला सावरण्यासाठी धावाधाव केली. दरम्यान राणी सीता देखील तेथे आली होती. तिने आपले भावनांचे काठ फोडू न देता चेहऱ्यावर काळजीचे बटे आणले आणि पाठीमागे राहून ही नाटक घटना बघत राहिली. सीताराणीच्या मनात पश्चातापाची एक वावटळ चालू होती. गीताराणीचे अश्रू तिच्या काळजाला चालून येत होते, पण स्वतःच्या रक्षणासाठी तिला गप्प राहावे लागत होते. तिने मान खाली घालून घेतली, जणू काही ती वासरू गायब झाल्याबद्दल दुःखी आहे असे भासवत राहिली. राजा देवदानीने आपल्या दोन्ही राणींना समोर येत सांत्वन केले. गीता, मला पूर्ण विश्वास आहे की देवाला तुझं दुःख हे चालणार नाही. जो कोणी हा अनर्थ घडवला आहे त्याला ईश्वर हा सोडणार नाही. राजा संतापलेला होता, दुःखाने व्याकुळ देखील झाला होता. गीता राणीला समजावणे हे कठीण होते. आईने पिल्लासह गमावल्यानंतर तिची काय अवस्था होते, काय अवस्था होत असेल याची राजा कल्पना देखील करू शकत नव्हता. गीता राणी व्याकुळ मनाने अगदी आसवांनीच देवाला हाक मारत ती राजा देवदानीने अखेर सर्वांना काही काळ गप्प बसवले. त्याने भगवान विष्णूंचे मनोमन स्मरण केले आणि सर्वांनी मिळून देवाकडे प्रार्थना सुरू केली. राजवाडा शोकसागरात बुडाला. अनुकूल दिवाळीचा सण जवळ येत असतानाच अशी दुर्दैवी घटना घडली होती. प्रजेपर्यंत ही बातमी पोहोचली तर वाईट शकून म्हणून लोक घाबरून जातील या विचारानेही राजा विषण्ण झाला होता. संध्याकाळी राजा देवदानी दररोजप्रमाणे राजा भोजनासाठी बसला. राणी गीता अजूनही शोकमग्न असल्याने जेवायला आली नव्हती. राणी सीता देखील निराधारपणे भोजन कक्षात हजर होती. राजाच्या आग्रह खातर ती मुकाट्याने जवळ येऊन बसली. तिचे हात देखील थरथर करत होते. ती चक्क एका ताटामध्ये भात वाढू लागली आणि अचानक राजा बसलेला ताट अन्नासह रक्ताने डागाळलेला दिसू लागला. अगदी दृष्टीपटलावर स्पष्ट राजा चकित होऊन उठून उभा राहिला आणि रक्ताचा वर्षाव त्याच्या जेवणावरती होत होता, भातावरती होत होता. लाल भडक थेंब टिपटिप पडू लागले.
भाज्यामध्ये कुठेनेसे मांसाचे तुकडे पडू लागले. ते रक्तमांस राजाच्या ताटाबरोबरच चहूबाजूनी जमिनीवरही ओघळत होते. राजवाड्यात उपस्थित असलेले सेवक, राणी सीता सर्वजण घाबरून किंचाळले. काही क्षणातच दुर्गंध पसरला. राजाच्या जेवणातील स्वादिष्ट पदार्थाऐवजी तिथे कुचका रक्त मांसाचा सडा पडला होता. दारुण दुर्गंधीयुक्त व असह्य असे दृश्य पाहून राजा देवदानी हा गहिवरला. हे काय अपशकुन आहे? राजाच्या तोंडून उद्गार निघाले. सीता राणी भेदरून उठा बसली. तिने हे महाभयंकर चमत्कार पाहून डोळे मिटून घेतले. तिने अपराधी मन थरथर कापू लागले. ही रक्तमानसरूपी वर्षा पाहून तिच्या काळजात भीतीचे काटे देखील फुटले. आपण केलेल्या पापकृत्याचाच हा परिणाम आहे हे तिच्या लगेच लक्षात आले. राजदरबारी सर्वत्र कुजबूज सुरू झाली. एक अघोरी अपशकुन घडला होता. राजा देवदानी प्रसंगावधान राखून त्वरित त्या कक्षातून बाहेर पडला. त्याने पवित्र जलाने अंघोळ केली व स्वच्छ वस्त्र परिधान केले. घटनेचे कारण काही केल्यास समजेना. उड्यात एकाएकी राजवाड्यावर दिव्यनाद घुमला. जणू आभाळातून कोणी पुरुष बोलत आहे असा तो आवाज होता. सर्वांनी स्तब्ध होऊन तो आवाज ऐकला. आकाशवाणी धीरगंभीर स्वरात गाजली. हे राजन देवदानी, तुझे अन्न अपवित्र झाले, कारण तुझ्या गृहात मोठे पातक घडले आहे. तुझ्याच एका राणीने निष्पाप वासराचे वध केले आहे. त्या पापाचा परिणाम म्हणून हा अमंगल प्रकार घडला आहे. हे ऐकताच राजा देवदानी हादरला. कुठली राणी असे पाप करू शकेल? त्याच्या नजरेसमोर सीता आणि गीता दोघींचे चेहरे देखील तरळले. गीता राणी तर स्वतःच आपल्या गायीच्या वासराच्या विरहाने व्याकुळ होती. मग हा आरोप नक्की केला कोणी? राजाचे डोळे आश्चर्याने आणि संतापाने अगदी वक्र झाले. ते सरळ सीताराणीकडे. सीताराणी निशब्द उभी होती. तिचा चेहरा मृताप्रमाणे पांढरा फडक पडला होता. डोळ्यांतून अश्रू ओघळत होते आणि तिची भावमुद्रा स्पष्ट सांगत होती, आकाशवाणीने प्रकट केलेले गुन्हेगार तीच आहे. राजाने थरथर उद्गार काढले. अगदी सीताराणी, या वचनांचा अर्थ काय तू काही सांगशील का? सीताराणीच्या तोंडून शब्द फुटेनात. ती वाऱ्यासारखी नीड हळलेली जमिनीकडे पाहत होती. हळूहळू तिचे डोके फिरले आणि तिने पतीच्या नजरेला नजर मिळवली. त्या नजरेत पश्चाताप तसेच लाज, अपराधीपणा आणि करुणा यांचे मिश्र भाव होते. ते म्हणत होती, मला माफ करा स्वामी. एवढे शब्द तिच्या ओठांवर आले आणि ती भडभडा रडू लागली. राणी सीता छातीवर हात ठेवून हमसून हमसून रडत होती. पापाचा अग्नी डोळ्यातून अश्रूमधून उसून वाहत होता. तिची स्थिती पाहून राजाला सर्व समजले. तो निराशाने डोळे मिटून उभा राहिला. दरबारातील लोकांसाठीही ते मोठे आघातकारक क्षण होते. ज्याच्यावर संपूर्ण विश्वास होता त्या महाराणीनेच असा घोर पापाचार केला होता हे लक्षात येताच साऱ्यांनाच धक्का बसला. राजा स्वतःला सावरत पुन्हा आकाशवाणी ऐकू लागला.
दिव्यवाणी पुढे सांगत होती की हे राजन, तू चिंतेमध्ये पडू नकोस. उद्या अश्विन कृष्ण द्वादशी तिथी आहे. ती गोवत्स द्वादशी म्हणून प्रसिद्ध असेल. उद्या सकाळीच आपल्या राजाबरोबर ताबडतोब त्या पापकर्णीच्या म्हशीला हकलून द्या आणि अगदी पवित्र मुहूर्तावर गायी आणि वासराची पूजा करा. दिवसभर व्रत करा. खास करून गायीचे दूध आहारामध्ये वापरू नका व सुरीने कापलेले फळही खाऊ नका. तसेच गहू, मूग इत्यादी धान्यही वर्ज्य ठेवा. उद्याच्या पूजेमुळे पापांचे क्षालन होईल आणि मृतवत्स पुनर्जीवित होईल. ही आकाशवाणी कानावर येताच सर्व दरबारी स्तब्ध झाले आणि अकल्पित मार्ग सुखरूप सुटकेसाठी देखील निघाला होता. राजा देवदानीने लगेच आज्ञा दिली की सीताराणीची म्हैस राजवाड्यातून आणि राज्यातून हद्दपार करण्यात यावी. काही सैनिक धावले आणि त्या म्हशीला पकडून घेऊन देखील गेले. सीताराणीने दूर जात असलेल्या तिच्या प्रिय जनावराकडे पाहिले तेव्हा तिला फार यातना सहन कराव्या लागल्या. परंतु तिला उमगले, जी म्हैस तिची सखी होती तिनेच तिला पापाच्या मार्गाला लावले होते. आता त्या पापाचे प्रायश्चित्त आपले सर्वस्व आहे. राजा देवदानीने तयारी सुरू करण्याचा हुकूम दिला. गीताराणीला तर हा सर्व घटनाक्रम स्वप्नच वाटला होता. तिचं वासरू मारलं गेलं, तिची सवतच दोषी निघाली आणि आता देवाच्या कृपेने वासरू जिवंत होईल अशी शक्यता आहे. तर दुःख, राग, आशा, प्रेम, करुणा अशा असंख्य भावना तिच्या अंतःकरणामध्ये एकाच वेळी दाटून आल्या. गीताराणी पुनर्जन्माची आशा मनात धरून डोळ्यांतील अश्रू पुसून पूजेसाठी सिद्ध झाली. सीताराणीला मात्र स्वतःची चीड येत होती. स्वतःच्या निरपराध बहिणी समान राणीला कोणत्या पाशवी ईर्षेपोटी आपण दुःख दिले. तिने स्वतःलाच धिक्कारले, पण देवानेच मार्ग दाखवला होता. पश्चाताप व पूजा. सायंकाळ गीताराणीने उद्याच्या व्रताचे कठोर संकल्प सोडले. अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यांनी तिने देवापुढे हात जोडले आणि प्रार्थना केली की हे परमेश्वरा, माझ्या पापाचं प्रायश्चित्त मार्ग दाखवलास त्याबद्दल शतशः धन्यवाद. उद्या मी निस्वार्थ भावनेने गाई वासराची पूजा करून तुझी आराधना करीन. माझा अपराध क्षमा कर आणि त्या निष्पाप जीवाला, माझ्या बहिणी समान गीतेला तिचं लेकरू परत मिळवून दे. दुसऱ्या दिवशी अश्विन कृष्ण द्वादशी उजाडली. तो दिवस दिवाळी पर्वाचा पहिला दिवस म्हणूनही सुवर्णपुरात महत्त्वाचा होता. आज त्या राज्यात एक नव्या परंपरेची स्थापना होणार होती. राजा देवदानीने राजवाड्यातील सर्व सुवासिनी स्त्रियांना सांगितले की आजपासून वसुबारसाचा व्रत प्रारंभ करायचा आहे. सर्वांनी मिळून गाय आणि वासराची पूजा करायची आहे. तसदी करायची नाही. त्याहीपेक्षा प्रजेत हा सण पाळण्यासाठी राजाने आदेश जाहीर केले. गावोगावी वाड्या वस्त्यांवर कौल गेले की आज कोणतीही स्त्री धान्याच्या स्वरूपामध्ये गहू, मूग आहारात घेणार नाही. कोणताही कापलेला फळभाज्या, फळाचा पदार्थ करणार नाही. घरोघरी माता भगिनींनी त्या दिवशी उपवास धरला. दुधातून बनवलेले पदार्थही वर्ज्य ठेवले गेले. राजवाड्यात राणी गीता आणि राणी सीता दोघींनीही निर्मळ अंतःकरणाने गोवत्स द्वादशीचे व्रत देखील स्वीकारले.
राणी सीता करुणाश्रूंनी स्वतःला शुद्ध करत होती, तर गीता राणी फक्त भक्ती भावाने आपल्या प्रिय गाय मातेची सेवेत मन रमवत होते. सकाळी स्नान समार्जन करून दोन्ही राण्यांनी स्वच्छ वस्त्रे परिधान केले. सुवासिक फुले, हळद, कुंकू, अक्षदा, दिवे आणि पक्वाने देखील बनवली गेली. यांनी पूजा ताट सजवले. राजाच्या गोठ्यातून गीता राणीची गाय मोठ्या सन्मानाने अंगणात आणली गेली. राजवाड्याच्या अंगणात तुळशी वृंदावनामध्ये शुद्ध साखळीने गाय वस्त्रासाठी जागा देखील सजवली गेली होती. गायीला तांबडी अक्षर घालून सुगंधी पाण्याने स्नान घातले गेले. तिच्या कपाळी गंधचंदनाचे तिलक लावले गेले. गळ्यात राणीने स्वतःच फुलहार देखील घातला. गाय माता जणू दरबारामध्ये देवीप्रमाणे विराजमान झाली होती. तिचे दुःखही काहीसे निवळले असावे, कारण तिच्या डोळ्यात माया दिसत होती आणि हंबरण्यात आश्वासक सूर देखील होता. आता गीता राणीने त्या गायीचे अत्यंत आदराने पूजन केले. शेला पांघरून नम्रपणे ती गायी समोर बसली आणि तिने आपल्या हाताने गाय मातेच्या चरणी दुधी अर्पण केले. हळद कुंकू वाहिले. बाजूला उदबत्ती आणि निरंजनाचे स्वच्छ तेल दिवे तेवत होते. सीता राणी देखील गहिवरलेल्या अंतकरणाने गायीची सेवा करत होती. तिने गायीचे पाय लक्षपूर्वक धुवून घेतले आणि त्यातील पवित्र पाणी आपल्या कपाळी देखील लावले. गायीने आश्वासक नजरेने सीतेकडे पाहिले, जणू तिच्या चुकीचे क्षमा देत आहे. हे पाहून सीता राणीचे डोळे पुन्हा अगदी भरून देखील आले. त्या मधुर दुपारी दोन्ही राणीने मिळून गायीला तिच्या आवडीच्या पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि खाऊ घातला. साखरेचा नैवेद्य आणि करंजीसारखे गोड पदार्थही पूजा समर्पण म्हणून अर्पण केले गेले. गायीने प्रेमाने तो नैवेद्य देखील चाखला. गावभर प्रसाद वाटण्यात आला. राजवाड्यामध्ये एक समाधानकारक पवित्र वातावरण देखील पसरले. राजाने स्वतः मंत्रोच्चाराने गायीची पूजा देखील केली आणि वासराची मातीपासून जी काही प्रतिमा बनवलेली होती तिची पूजा केली. आता वासरू हजर नव्हते म्हणून गायीजवळ त्याचे दगडी मूर्तिरूप ठेवण्यात आले आणि गायीला जणू सांगितले, हे देवतुल्य गाई, तुझे मूल लवकरच तुझ्या पोटी परत येईल, धीर धर. गायीनेही पुन्हा एक करुण हंबरणं केलं आणि मान हलवली. सायंकाळी गोरज मुहूर्तावर म्हणजे दिनाचा शेवटचा प्रहर उजाडताना गाई वासराच्या पूजेची परिपूर्ती झाली. आता सर्वजण त्या चमत्कारिक क्षणाची आतुरतेने वाट पाहत होते. ज्या वासरासाठी एवढा विधी केला होता तो देवकृपेने परत कसा येतो याची गीताराणी आणि सीताराणी दोघीही वाट बघत जमिनीवरती बसल्या होत्या. अधीरतेने कधी मांकरायाची तर कधी जमीन सुंघत होती. राणी गीता डोळे मिटून मनोभावे प्रार्थना करत होती, हे गोमाते, हे दयाघना परमेश्वरा, मला माझं लेकरू परत दे. सीताराणी ही अंतकरणातून देवाला साकडे घालत होती, देवा माझ्या अपराध क्षमून हा दिवस मंगलमय कर. राजदरबारातील सर्वजण अगदी निश्वास रोखून उभे होते.
जसजशी संध्याकाळ सरकत होती तसतसे गायीची अस्वस्थता वाढत होती. ती पूजेच्या जागेवरून उठून मोकळ्या अंगणात ती फिरू लागली. आता जणू काहीतरी ती शोधत आहे. अचानक तिने नाकाने हवेला हुंगत एक दिशेला धाव घेतली. ती दिशा होती राजवाड्यातील धान्य कोठाराची. राजा देवदानी, राणी गीता आणि सीता घाबरून त्या मागेमाग धान्य कोठाराकडे पळाले. गायीने जोराजोरात जमीन कुरतडायला सुरुवात केली. तेथे गव्हाचे डोंगरासारखे रचून ठेवलेले होते. ते गहूचे राशीचे धन जे काही शिंगाने आणि पायांनी ती उकरू लागली आणि थांबा थांबा, राजा ओरडला. परंतु गायीची तगमग भयावह होती. इतक्यात त्या गव्हाच्या राशीतून काहीतरी हालचाल होत असल्यासारखे भासले. राणी गीता श्वास रोखून पाहत होती. अचानक एक लहानसं तपकिरी तोंड बाहेर आलं. नंतर दोन कान आणि क्षणार्धात संपूर्ण गव्हाच्या राशीचे ढेकळे बाजूला सारत ते छोटंसं वासरू जिवंतपणे उभं राहिलं. देवाचा अनोखा चमत्कार साक्षात सुवर्णपुराने पाहिला. मृत अवस्थेत पुरलेल्या त्या वासराने नवजीवन प्राप्त केलं होतं. गायीने आनंदाने उंच स्वरात हंबरडा फोडला आणि धावत जाऊन आपल्या लेकराला चाटू लागली. राणी गीता जागच्या जागी उभी राहू शकत नव्हती. तिने हुंदका देखील आवरला नाही. आपल्या जीवापाड जपलेल्या लेकराला धावून जाऊन तिने कवटाळले. माझा बाळ, ती रडतच त्याला कुरवाळत होती. ते नंदन वासरूही आपल्या आईला आणि गीता माऊलीला ओळखून आनंदाने उड्या मारू लागले. सीताराणीने हे दृश्य पाहिले आणि आभाळात दोन्ही हात जोडून ती कोसळून पडली. देवा, तुझी कृपा अपार आहे, ती भाबड्याप्रमाणे गदगदून म्हणाली. राजा देवदानीच्या डोळ्यातही अश्रू आले. त्याने पुढे होऊन दोन्ही राणींना उठवले आणि त्या जिवंत वासराकडे बघत हे परमेश्वरा, तुझे अनंत उपकार असे उद्गार देखील त्यांनी काढले. राजदरबारातील सभासदांनीही जल्लोष केला. काही क्षणातच राजवाड्यात आनंदाचे भरते आले. दुःखाचा अंधकार दूर करून पुन्हा एकदा दिवाळीचा मंगल प्रकाश पसरला. गाई मातेच्या डोळ्यात आता समाधान होते. तिने आपल्या बछड्यासोबत सर्व दूर फिरत मनसोक्त दूध पाजले. वासराला देखील जणू काहीच घडले नव्हते. तो तरतरीपणाने सैरावैरा उड्या मारत सुटला. राणी गीता सीता आणि राजासमोर येऊन उभ्या राहिल्या. गीता राणीने नरम हसत सीता राणीचा हात हातात घेतला. ताईसाहेब, तुमच्याकडून मोठी चूक झाली खरी, पण देवाने आपल्याला क्षमा केली आहे. मला माझं मूल परत मिळालं. आता तुमचा अपराध मीही विसरेल, ती प्रेमाने म्हणाली. सीता राणीला हे ऐकून ढसाढसा रडायला आले. तिने गीता राणीच्या पायावर डोकं ठेवून क्षमा मागितली. गीतेने तिला उचलून उराशी धरले. भावा बहिणीप्रमाणे आपण पुन्हा प्रेमाने एकत्र राहूया, गीता म्हणाली. राजा देवदानीने दोन्ही राण्यांकडे पाहिले व त्यांना एकमेकींना दिलेले क्षमाशील प्रेम बघून राजा परम तृप्त झाला. त्या रात्री गीता आणि सीताराणीने मिळून नवीन जीवनदान उभारलेल्या वासराचे डोहाळे काढल्यासारखे लाड केले. राजमहल आनंदोत्सवात न्हावून निघाला होता. त्या दिवसापासून गोवत्स द्वादशीच्या दिवशी गायी आणि वासराच्या त्यामागची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी त्यांचे पूजन करण्याची परंपरा रूढ झाली. स्त्रिया विशेषतः स्वतःच्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि कुटुंबाच्या समृद्धीसाठी हे व्रत करतात अशी श्रद्धा आहे. हिंदू धर्मशास्त्रानुसार गायीला माता मानले गेले असून तिच्या प्रत्येक अंगात देवता वास करतात, म्हणूनच तिला गोमाता म्हटले जाते आणि या दिवशी तिची पूजा केली जाते. तिची पूजा केल्यामुळे 33 कोटी देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.